अहो, हे शेतीची भाषा करतात, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर म्हणून सांगते, ह्या सेनावाल्याला, या अमित शहांना, या मोदी साहेबांना आणि या फडणवीस नाही फडणवीसाला शेती काय माहितीये का? यांना भुईमुगाची शेंग माहित नाही, यांना तुरीची शेंग नाही, यांना शेवग्याची शेंग माहित नाही. आमच्या मराठवाड्यात एक स्टाईल आहे, ह्या अशा लोकांना आम्ही काय म्हणतो माहितीये का? टांग टिंग टिंगा आता टांग टिंग टिंगा आणि शेवग्याच्या झाडाला तुरीच्या शेंगा. असं भाजप आणि सेनेचं चाललेलं आहे. कशाची छप्पन इंची छाती? ही गडी बॉक्सर नाही, ही गडी कुस्तीवाला नाही. छप्पन इंची छाती कशाची आहे? नुसतं लोकांना मिठ्या मारू मारू, लोकांना मिठ्या मारू मारू गंडवायचा कार्यक्रम काकू या मोदी सरकारनं केलेला आहे. सिलेंडर देणार, उज्ज्वला योजना प्रत्येक पेट्रोल पंपावर, हे अशी पोच. आता काय करावं त्या पोजला तर? लोकांना म्हणावं नवा गडी नवा आहे पण छावा आहे. आहा हा, काय तो छावा आहे. अरे मोदी साहेब, तुम्हाला बघून लोक म्हणाले ही तर पानपट्टीवरचा मावा आहे, मावा. छावा सोडा, छावा असता तर बांधावर येऊन वावरात येऊन तुम्ही काम बघितलं असतं. आणि या फडणवीसला तर मला सांगायचंय, त्या केंद्रात तो अमित शहा वटाणा आणि राज्यात तू फुटाणा आणि देश का विकास काय दिसना.